तर अशा प्रकारे सगळं ऑलमोस्ट क्लिअर झालेलं आहे आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण साईडला इथे काढून ठेवल्या ज्या आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, गेल्या भागात आपण म्हणत होतो की गणेशोत्सव संपला, आता पुढे काय, आता पुढे नवरात्रोत्सव. मंडळी, माझ्या खूप जवळचं एक मंडळ आहे विरारमधलं उंबरगोठणचं शिवशक्ती मित्र मंडळ. त्या मंडळाशी मी भरपूर वर्ष संलग्न आहे, भरपूर वर्ष त्यांच्या सोबत आहे. जरी आपण विरारमध्ये राहत असलो तरी, तर त्यामुळे माझं नेहमी त्या मंडळाशी देवाणघेवाण चालू असते विचारांची आणि कामाची. त्या या वेळेला नवरात्रोत्सवामध्ये ते आता काय काय करणार आहेत, तर जसं आपण आपल्या सोसायटीमधला गणेशोत्सव दाखवला तुम्हाला सगळ्यांना, आमच्या सोसायटीतल्या गणेशोत्सवाचे कार्यकर्ते यांना जेवढं माहिती आहे तेवढं तुम्हा सगळ्यांना या सिरीजमध्ये माहीत पडलेलं. तसाच प्रयत्न आम्ही दोघं करणार आहोत की यावर्षी त्या शिवशक्ती मित्र मंडळातलं आपल्याला जे काही दाखवता येईल ते या सिरीजमधनं दाखवूया. तर आपली ही नवरात्रोत्सवाची सिरीजच म्हणूया आपण, जशी गणेशोत्सवाची होती तशीच. तर पितृपक्ष चालू आहे आणि जसं गणेशोत्सवाची सुरुवात दोन तीन आठवडे आधीपासून होते तयारीची, तसंच या नवरात्रोत्सवाची सुरुवात सुद्धा दोन तीन आठवड्या आधी, वीस पंचवीस दिवस आधी होते. तर आता आज आपण तिथे जाऊन बघूया की तयारी सुरुवात झाली आहे ती कुठपर्यंत आली आहे आणि काय वेग आहे, काय स्केल आहे. नक्कीच आपला जो गणेशोत्सवाचा आपण पाहिला तो एकदम छोटेखानी होता देखावा. इथे आपण म्हणतोय की भव्य दिव्य देखाव्याच्या गोष्टी करतोय. विरारमधलं हे असं एक मंडळ आहे जिथे भव्य देखावा असतो, खूप सुंदर देवीची आईची मूर्ती असते आणि खूप इमाने इतबारे ती लोक हा नवरात्रोत्सव साजरा करतात. फक्त दिखावेबाजी नसते, तर योग्य शास्त्रोक्त पद्धतीने पूर्ण शारदीय नवरात्रोत्सव ही लोक साजरा करतात. म्हणून तो माझ्या हृदयाच्या एकदम जवळ आहे. नुसतंच एखादी मूर्ती आणून बसवणं आणि खूप चांगलं डेकोरेशन करणं हे म्हणजे कुठलाही सण साजरा करण्याचं एक प्रमाण नाहीये, तर खरा जो नवरात्रोत्सव आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर आता क्षणाचाही विलंब न करता आपण थेट जाऊया उंबरगोठणला, विरारमधल्या उंबरगोठणला. तिथे बघूया की मंडळाची आत्ताची काय तयारी चालू आहे. चला.
ही हाईट जास्त आहे यावेळेला. हा ट्रफ. तर म्हणजे आता आपण उंबरगोठणला आलो आहोत शिवशक्ती मित्र मंडळला आणि इथे आपले मित्र आहेत. <laughs> दीपक भाऊ, मंडळाची माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
आपल्या मंडळाचं नाव आहे शिवशक्ती मित्र मंडळ, उंबरगोठण, विरार वेस्ट, पोस्ट आगाशी.
स्थापना कधी झाली आपल्या मंडळाची?
एकोणीसशे ब्याण्णव.
एकोणीसशे ब्याण्णव पासून, म्हणजे जवळजवळ चौतीस वर्ष आपण, हे चौतीसावं वर्ष आहे का?
हा चौ
हा, हे चौतीसावं वर्ष आहे. आणि यावर्षीची थीम काय आहे?
हा राणी महाल,
राणीचा महाल, म्हणजे आपल्याला रेफरन्स काय जोधपूरचं आहे ना?
जोधपूर.
जोधपूरचा राणीचा महाल आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे हा जो स्पेस आहे, एवढा मोठा जो मंडप बांधलेला आहे, त्याच्यात तयारी सगळी चालू आहे. आता तुम्हाला जंगली लाकडाचा याचं काम दिसेल. तर दीपक भाऊ, काय काय होणार आहे इथे?
इथे एकोणतीस तारखेला आगमन होणार आहे.
हां,
तीन तारखेला आपल्या देवीची स्थापना होणार. मग रोज सांस्कृतिक प्रोग्राम होत राहणार आणि शनिवारी गरबा, रविवारी लहान पोरांचा फॅन्सी ड्रेस, अष्टमीला गुरुवारी दहा तारखेला सकाळी होम होणार, दुपारी महिलांसाठी हळदी कुंकू, संध्याकाळी महाप्रसाद आणि शनिवारी मिरवणूक निघेल इथून आगाशीला.
बरोबर. आगाशीला आपलं विसर्जन आगाशीच्या तलावामध्ये होतं, बरोबर?
हां,
हां, तर हे नऊ दिवसाचे प्रोग्राम झाले. आता हे डेकोरेशनचं आपण जे उत्सुकता आहे की हे जे भव्य डेकोरेशन होणार आहे आपलं या अख्ख्या स्पेसमध्ये, या मंडपामध्ये, त्याची म्हणजे तुम्ही, मी ऐकलंय असं की राजस्थानवरनं खास त्याचे स्पेशल कारागीर येणार आहेत, त्याबद्दल काहीतरी?
ते राजस्थानची पेंटिंग आपण एक आठ दहा वर्षापूर्वी पण केलेली, सगळ्यांनाच आवडली.
हां,
त्याबद्दल तेव्हा लोकांना एवढं प्रसिद्धी नव्हती, आता प्रसिद्ध झाल्यामुळे त्यांना परत एकदा बोलवण्यात येण्यात आलं आहे.
बरोबर बरोबर. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्ही असंच येत राहू, भेट देत राहू तुम्हाला.
Thank you,
तुमची प्रोग्रेस आपल्याला ब्लॉगमध्ये दाखवायला आवडेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
thank you. जय माता दी.
तर मंडळी बघितलं ना केवढा मोठ्या स्केलमध्ये आपण हा नवरात्रोत्सव इथे साजरा होईल. तुम्हाला जेवढी उत्कंठा असेल त्यापेक्षा जास्त उत्कंठा आम्हाला लागली आहे की यावरचं या वर्षीचं डेकोरेशन कसं साकारतंय आणि कसं एकंदरीत तो उत्सव साजरा होतोय. तर आपण वारंवार तिथे जात राहूया. ऑफकोर्स आपल्या सोसायटीतला गणेशोत्सव होता तो आपण डेली दाखवायचो. आता इथे मला डेली जाता येईल की नाही माहित नाही, पण जेव्हा जेव्हा आपण जाऊ तेव्हा एक दोन दिवसाचे अपडेट्स एकत्रच आपण त्याच्यातनं द्यायचा प्रयत्न करू प्रत्येक ब्लॉगमध्ये. आणि त्यासोबत आता जाता जाता आपण बघूया की आमचा गणेशोत्सव संपल्यानंतर जे शेवटचं जे काम होतं, सर्वात शेवटचं जे सगळ्या गोष्टी म्हणजे मंडप वगैरे निघून गेल्यानंतर, डेकोरेशन उतरवल्यानंतर ज्याची योग्य ती विल्हेवाट करणं आणि आमचं जे साहित्य आहे ते कसं ठेवणं, ऑफकोर्स त्याला भरपूर दिवस जातात, पण मी एक दोन दिवसाचं तुम्हाला दाखवतो जेणेकरून आपण एक क्लोजर देऊ शकतो गणेशोत्सवाला या ब्लॉगमध्ये. मंडळी अंतही आरंभ आहे. हे आपलं डेकोरेशन होतं, आता त्याच्यातले महत्त्वाच्या गोष्टी काढल्या जात आहेत आणि आपण डिसमॅन्टल करताना वाचवायचा प्रयत्न केला पण नाही वाचलं. तर आम्ही डिसाईड केलं की वर्थ नाही आहे हे सांभाळून ठेवण्यात, की आपण हे नेक्स्ट टाईम वापरू की नाही वापरणार याच्यातच शुअरिटी नव्हती. तर आता त्याच्यातले महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं आमच्या लाकडाच्या पट्ट्या आहेत, तो तिथे नेत्रा काढतोय, इथे या पट्ट्या आम्ही जमा करून ठेवलेल्या आहेत. तर हे आउटसोर्स केले काम, मंडळाच्या पोरांना आता वेळ नाही आहे, सगळीजणं आपापल्या कामधंद्याला बिझी झाली आहेत आणि एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. तर आपले सोसायटीचे वॉचमॅन्स आहेत तेच करतात हे काम. हेही अतिशय महत्त्वाचं काम आहे. ॲक्च्युली हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. हे जर आम्ही नाही केलं तर पुढच्या वर्षी आम्हाला ही लाकडं वापरायला मिळणार नाहीत. आता ह्याच्यातलं एकत्र ड हा डाल दे कचरे में, एकत्र पडलेल्या गोष्टी होत्या सगळ्या, ते सॉर्टिंग चाललं आहे. त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी उचलून आपण लाकडा लाकूड बाजूला करतोय, पुठ्ठा बाजूला करतोय, कापड बाजूला करतोय. चांगले चांगले कापड आहेत ते ठेवलेत आपण जे पुन्हा वापरू शकतो. आणि एक कचऱ्याचा पाईल बनवतोय आणि बोचके बांधून ठेवणार आहे, म्हणजे नगरपालिकेवाले जेव्हा कचरा घेऊन जातात, आपला कचरा तिकडे असतो, तिकडनं ते घेऊन जातील. या इतके दिवस इथे कोणाला लहान मुलांना वगैरे येऊ दिलं नव्हतं या, या चौकामध्ये. तो उसमें पेंट बचा है शायद, कारण खिळे वगैरे पडलेले असू शकतात. आता हे सगळं क्लिअर झाल्यानंतर ही जागा पण वापरायला मोकळी होऊन जाईल. आज अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस आणि भरपूर रखडलं काम ॲक्च्युली. हे इतकं रखडायला नाही पाहिजे होतं, पण जे आहे ते आहे. आमचे बाकडे लागले जागेवरती. टाकी आपण परत उपडी करून ठेवली तिकडे, सरळ करून ठेवत नाही आपण, कारण की पाणी साचत राहील त्याच्यात. आणि आपला रथ म्हणजे ट्रॉली ही आपण इथे ठेवलेली, पण ती आता इथे नाही आहे, कारण दहाव्या दिवसाच्या विसर्जनासाठी एक मंडळ आपल्याकडनं ती ट्रॉली घेऊन गेलं आहे. सो आता सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण तिकडे ऑफिसच्या बाजूला जमा करून ठेवणार आहेत तिकडे, कारण की तिथून आपण टेरेसवरती ते रशीच्या साह्याने वरती एलिव्हेट करून घेऊन जाणार आहे. तर तो नेत्रा तिथे नेऊन ठेवतोय बघा. रमेश लागलाय तोडायला सगळं, तोडून तोडून छोटं त्याचे तुकडे करून बोचकं बांधतोय. तर अशा प्रकारे सगळं ऑलमोस्ट क्लिअर झालेलं आहे आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण साईडला इथे काढून ठेवल्या ज्या आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. हे लाकूड आहेत आपले, जाजम आहे, बॉक्स आहे ज्याच्यावरती बाप्पा बसलेला, गणपतीचा पाट आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता वरती जातील आपल्या स्टोरेजमध्ये आणि ह्या सगळा कचरा एका बाजूला. सध्या ऑफिसची परिस्थिती पण तुम्ही बघाल ना तर एखाद्या जंकयार्ड किंवा स्टोरेजपेक्षा काही कमी नाही. तर हे पण सगळं सॉर्ट करायचं आहे. पण महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ज्या टेरेसवर पाठवायच्या, जसं या कोपऱ्यातले जे लाकडं आहेत ही सगळी टेरेसवर पाठवायची आहेत आणि त्यातल्या काही सोसायटीच्या गोष्टी आहेत ज्या इथेच ठेवायच्या आहेत आणि आपल्या ज्या गोष्टी आहेत मंडळाच्या त्या वर न्यायच्या आहेत. हे सगळं आपल्याला करायचं आहे. काय आहे मंडळी, ॲक्च्युली पोस्ट इव्हेंट मॅनेजमेंट जे असतं ना त्याच्यात आम्ही जरा काहीतरी कमी पडतो असं आम्हाला दरवर्षी वाटतं. आणि काय होतं, आपण उत्सव सुरू व्हायच्या आधी जो उत्साह असतो तो उत्सव संपल्यानंतर थोडा बारगळतो आपला. आणि पण ठीक आहे, आपण आउटसोर्सिंग करून ही सगळी साफसफाईची कामं करू शकतो. फक्त यात हे बघावं लागतं आपल्याला की आपल्या महत्त्वाच्या गोष्टी जागेवर जात आहेत की नाही, ते बघण्यासाठी तरी कोणाला तरी यावं लागतं. तसं आज मी आलोय, ऑफिसचं काम चालूच आहे, पण पाच दहा मिनटं येऊन मी हे बघू शकतो मध्ये मध्ये. संभाल के किधर लग जाएगा खिल्ला वगैरह.
तर मंडळी, आजच्या भागात एवढंच. भेटूया पुढच्या भागात. I hope तुम्ही सबस्क्राईब केलं आमच्या चॅनलला, नसेल केलं तर आत्ताच वेळ आहे, आता करून घ्या. आपण यापुढेही असे चांगले चांगले ब्लॉग्स बनवत राहू. आणि महत्वाचं म्हणजे तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, नाही आवडलं असेल तर डिसलाईक करा, पण ते रिकामं सोडू नका. काहीतरी ऍक्शन कराच, जेणेकरून आम्हाला खूप चांगला फीडबॅक येतो आणि आम्हाला कळतं की काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, तुम्हाला काय आवडतंय, आम्हाला अजून काय चांगलं देता येईल. तर यासाठी तुमचे अभिप्राय येणं अतिशय महत्वाचं आहे. तर थोडा थोडा वेळ काढा, थोडीशी मेहनत घ्या आणि टाईप करून आम्हाला कमेंटद्वारे तुमचे अभिप्राय कळवा. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाप्पा मोरया.